महाराष्ट्रात पक्ष तेच पण गट वेगळे असं नवीन समीकरण गेल्या काही वर्षांमध्ये पाहायला मिळतंय. त्यामुळे खरा पक्ष कोणता हा प्रश्न सातत्याने निर्माण होतो आणि त्या प्रश्नाचं उत्तर प्रत्येकजण आपापल्या परीने देण्याचा देखील प्रयत्न करतोय. पण आता लोकसभेची निवडणूक झाली, विधानसभेची निवडणूक झाली आणि तिसरी महत्त्वाची निवडणूक ही स्थानिक स्वराज्य संस्थेची आहे. अर्थातच ही संबंधित पक्षासाठी एक शेवटची संधी आहे, विशेष करून राष्ट्रवादी आणि शिवसेनेसाठी. त्यातल्या त्यात शिवसेनेचा विचार केला तर मुंबई ज्याच्या हातात जाईल तीच खरी शिवसेना असं एक धोरण सध्या ऐकायला पाहायला मिळतंय. त्यातल्या त्यात ठाकरे आणि पवार हे दोन्ही ब्रँड संपवण्याचा डाव सुरू असल्याची चर्चा देखील आपण ऐकले असतील. म्हणजे अगदी काल परवाच्या भाषणातही उद्धव ठाकरे यांनी Thakre Brand संपवायला निघाला तर आम्ही तुमचा नामोनिशान मिटवून टाकू असं आशयाचं वक्तव्य केलं होतं. म्हणजे एकंदरीतच आपल्याला ते एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका अत्यंत महत्त्वाची भूमिका निभावणार आहेत. म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक सगळा गेम बदलू शकते, कारण पुढच्या पाच वर्षांमध्ये आता कोणत्या महत्त्वाच्या निवडणुका होणार नाहीयेत. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि शरद पवार या दोघांसाठी देखील स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक अत्यंत महत्त्वाची समजली जाते. त्यामुळे आता या शेवटच्या लढाईत मुंबईच्या राजकारणात दोन्ही ठाकरेंचे नेमके काय होणार असा प्रश्न देखील साहजिकच उपस्थित केला जातोय आणि त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय InfoWari. काही दिवसांपूर्वी एका न्यूज चॅनलच्या कार्यक्रमात राज ठाकरे यांना एक प्रश्न विचारण्यात आला होता आणि त्या प्रश्नाचे उत्तर देत असताना राज ठाकरे असं म्हणाले होते की हो, ठाकरे आणि पवार ब्रँड संपवण्याचा प्रयत्न केला जातोय, पण मी लिहून द्यायला तयार आहे की तो ब्रँड संपवता येणार नाही, संपणार नाही. तोच विचार खरं तर आजच्या राजकारणाचा केंद्रबिंदू झाला आहे. Thakre Brand संपू नये म्हणून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार असल्याच्या शक्यता दाट होत आहेत. अर्थात महाराष्ट्राचं हित, महाराष्ट्राचा विकास, मराठीचा मुद्दा हे सगळे प्रश्न त्यामध्ये आहेत आणि हे प्रश्न देखील दोन्ही ठाकरे बोलून दाखवतील. पण खरं तर या युती पाठीमागे ठाकरे ब्रँडचं भविष्य अबाधित ठेवण्यासाठी प्रयत्न केले जात असल्याची कुजबूज देखील सुरू आहे. वर्धापन दिनाच्या निमित्ताने दोन्ही शिवसेनेकडून कार्यक्रम घेण्यात आला, पण या कार्यक्रमामध्ये दोघांनीही शिवसैनिकांना जे ऐकायचं किंवा टाळ्या शिट्ट्या ज्या गोष्टींवर मिळतात तेच मुद्दे मांडले. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आलेल्या वर्धापन दिनाचं औचित्य परफेक्ट साधण्यात दोन्ही शिवसेना कुठे ना कुठे कमी पडल्या. आता राहिला प्रश्न ठाकरे ब्रँडचा, तर उद्धव ठाकरेने देखील या कार्यक्रमाचा सदुपयोग केला नाही हे देखील लक्षात येतं. त्याचं कारण म्हणजे आता काही महिन्यांमध्ये निवडणुका असताना पक्षाला, कार्यकर्त्यांना काहीतरी कार्यक्रम देणे अत्यंत गरजेचं असतं. त्यामुळे संघटनात्मक पातळीवर काहीतरी घडेल, कार्यकर्ते सक्रिय होतील, पण अशा संदर्भातला कोणताही कार्यक्रम ठाकरे यांनी दिलेला नाही. म्हणजे आता लाडकी बहिणीचा मुद्दा आहे, मराठी भाषेचा मुद्दा पुन्हा नव्याने उपस्थित होतोय आणि पेटतो देखील आहे. अशा परिस्थितीत जर मुंबईतल्या शाखांना वेगवेगळे कार्यक्रम दिले असते तर त्याचा वेगळा इम्पॅक्ट पाहायला मिळाला असता. अर्थात दोन हजार सतराला विचार केला तर बऱ्यापैकी यश शिवसेनेला मिळालं होतं, पण आज पन्नास पेक्षा जास्त नगरसेवक हे एकनाथ शिंदेच्या गटाला गेले असल्याचं बोललं जातंय.
तेव्हा ऐंशी पेक्षा जास्त नगरसेवक त्यांचे निवडून आले होते. त्यामध्ये साधारण तीस ते पस्तीस ठिकाणी उद्धव ठाकरे यांचं वर्चस्व अजूनही चांगलं आहे आणि तिथून ते निवडून देखील येऊ शकतात असं देखील बोललं जात आहे. पण उर्वरित ठिकाणी मात्र उद्धव ठाकरेंना कसरत करावी लागणार आहे. आता राज ठाकरे यांचा विचार केला तर राज ठाकरे यांनी बैठका घेतल्या आहेत. स्थानिक पातळीवर काय चालू आहे, कशा पद्धतीनं आपण पुढे जायचं या संदर्भात देखील चाचपणी सुरू आहे. पण एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस या तिघांच्या बोलणीमध्ये राज ठाकरे अडकलेले दिसत आहेत. आता यामध्ये लगेच भूमिका जाहीर न करणं हा त्यांचा कदाचित राखलेला डाव असू शकतो, पण त्याचा परिणाम कार्यकर्त्यांवर देखील होत आहे आणि ह्या गोष्टी मनसेसाठी धोकादायक ठरू शकतात. अर्थातच मराठीचा मुद्दा उचलून त्यांनी मुंबईतल्या महानगरपालिकेच्या निवडणुकासंदर्भात महत्त्वाची भूमिका घेतलेली आहे आणि हा मुद्दा जर राज ठाकरेंना मोठा लाभ देखील मिळवू देऊ शकतो अशी देखील चर्चा आहे. पण ठाकरे ब्रँडचं वर्चस्व आताच्या घडीला दोन्ही ठाकरे एकत्र आले तरच टिकण्याची शक्यता आहे असं बोललं जात आहे. पण हे दोन्ही ठाकरे खरंच एकत्र येतील का याबद्दल देखील वेगवेगळे तर्क आहे. म्हणजे उद्धव ठाकरे यांच्याकडे सत्ता केंद्रित होत होती, म्हणजे राज ठाकरे वेगळे पडले, पण आजही तसं होऊ शकतं. म्हणजे संख्येच्या गणितात उद्धव ठाकरे मनसेपेक्षा जास्त मजबूत आहेत, त्यामुळे युतीत मोठे भाऊ म्हणून उद्धव ठाकरे असतील आणि जर उद्धव ठाकरे हे मोठे असले तर राज ठाकरे ज्या कारणाने सोडून गेले होते ती समस्या पुन्हा निर्माण होणार आहे. त्यामुळे ते परत येतील का आणि परत आलेच तर त्याच्या मोबदल्यात ते काय घेतील हा एक मोठा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या दोन्ही ठाकरे बंधूंचा आपण जर स्वभाव पाहिला तर दोघेही जिद्दी आहेत. दोघांकडे इगो मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो, त्यामुळे यांचा इगो पाहता हे दोघं आजही युतीच्या संदर्भात फक्त सकारात्मक भूमिका मांडत आहेत, पण पुढाकार घ्यायला कोणीही तयार नाही. त्यामुळे Thakre Brand वाचवायचा असेल किंवा ठाकरे ब्रँडचं वर्चस्व तसंच ठेवायचं असेल तर दोघांनाही इगो बाजूला ठेवावा लागणार आहे, नाही तो सध्याच्या परिस्थितीत थोडं अवघड दिसतंय. या युतीला आणखीन एक अडसर राहील, म्हणजे साधारणपणे शिवसेना आणि काँग्रेस एकत्र आले, लोकसभेत एक चमत्कार झाला, कारण या दोन्ही विचारसरणीच्या वोट बँक वेगळ्या होत्या, मतदारसंघ वेगळे होते, त्यामुळे या जागा वाटपामध्ये अडचणी आल्या असल्या तरी थेट तरी शेवटी त्याचा फायदा झाला. पण मनसे आणि शिवसेना यांचे मतदार एक आहेत, त्यांचे मुद्दे एक आहेत, त्यांचे मतदारसंघ देखील सारखेच आहेत, एकच आहेत, त्यामुळे ते दोघं एकत्र आले तर जागा वाटप कसं करणार आणि त्याचा एकमेकांना काय फायदा होणार का? अर्थातच दोघं एकत्र आल्यावर एक भावनिक लाट निर्माण होईल, पण जे राजकीय निर्णय घ्यावे लागतील ते कसे घेतले जाणार? उद्या चालून या दोघांचीही मुलं सोबत काम करतील का? असे अनेक प्रश्न या युतीच्या संदर्भात आहेत आणि याची जाणीव या दोन्ही ठाकरेंना आहे. त्यामुळे या युती संदर्भात ते कोणतेही घाई करत नाहीयेत. महाविकास आघाडी व महायुती या दोन्हीकडे दोघे जणही चाचपणी करत आहेत. या चाचपणीत शक्य होईल तितका फायदा करून घ्यायचा आणि जर ते सगळं शक्य झालं नाहीच तर स्वबळावर निवडणूक लढवायची असे या दोन्ही ठाकरेंनी कदाचित ठरवलेलं असावं. पण या दोन्ही ठाकरेंनी जर स्वबळावर निवडणूक लढवली तर एकमेकांच्या उमेदवारामुळेच अनेक ठिकाणी या दोघांचेही नुकसान होणार आहे आणि त्याचा फायदा कदाचित शिंदेंना होऊ शकतो किंवा भारतीय जनता पक्षाला होऊ शकतो. मुंबईच्या संदर्भात बोलत असताना मुंबईमध्ये ठाकरेंचं बऱ्यापैकी वर्चस्व आहे, म्हणजे ठाकरे म्हणजे शिंदे आणि राज ठाकरे या दोघांपेक्षाही उद्धव ठाकरे हे सरस ठरतील. पण मतांचं विभाजन कसं टाळायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न उद्धव ठाकरे यांच्या पुढे असणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे लोकसभेला सहकार्याची भूमिका घेऊन देखील भारतीय जनता पक्षाने किंवा एकनाथ शिंदे यांनी राज ठाकरेंना अपेक्षित मदत विधानसभेला केलेली नाही. म्हणजे स्वतः राज ठाकरे यांचे चिरंजीव निवडणुकीत उभे असताना तिथे देखील महायुतीकडून मदत झालेली नाही. त्यामुळे राज ठाकरे ते देखील विचार करणार आहेत. आता सध्याच्या घडीला सगळ्यात जास्त अडचणीत कुणी असेल तर ते राज ठाकरे आहेत. म्हणजे स्वबळावर त्यांच्या किती जागा निवडून येतील, मत विभाजनामुळे कोणता फायदा होईल, कोणाला फायदा होईल, महायुतीकडून मिळालेला धक्का आणि उद्धव ठाकरे सोबत जाण्याचा अडचणी या दोन्ही गोष्टींमध्ये योग्य ते निर्णय राज ठाकरेंनी घेतला तरच ठाकरेंचं वर्चस्व मुंबईच्या राजकारणात टिकून राहील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता एकूण राजकीय समीकरणे, राजकीय गणित पाहता जर Thakre Brand वाचवायचं असेल तर नेमकं काय केलं गेलं पाहिजे आणि मुळात सध्याची परिस्थिती पाहता दोन्ही ठाकरे या शेवटच्या आणि महत्त्वाच्या निवडणुकीत काय होईल या संदर्भात तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमचं चॅनल InfoWariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.